एवढं काय असतं रे कोकणात?
एवढं काय असतं? अगं काय नसतं कोकणात. पहाटे कोंबड्याच्या आरवण्याचा अलार्म, न्याहारीला निसर्गाच्या सानिध्यात गरमागरम चहा आणि चपाती, अधूनमधून पावसाचं ते मधुर संगीत, मन प्रसन्न करणारी फुलं, डोळ्यांना समाधान देत खळखळ वाहणारी नदी, अशात चुलीवरचं पोटभर जेवण, घरासमोर पसरलेलं ते हिरवगार शेत, त्या घरात जुनी असली तरी जवळची भासणारी ती एक खिडकी. कसं आहे ना, इथली वळणं नागमोडी असली तरी माणसं मात्र कायम दिलदार आहेत.
Kokan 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 Kokan, जीवा भावाची नाती Kokan, आपुलकीचा प्रवाह Kokan.